नमस्कार, मी श्रीरंग खरे, एन डी टी व्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नगरपालिका निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि या निकालांचा नेमका अर्थ काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि हे जाणून घेण्यासाठी आपण विभागवार काय परिस्थिती आहे हे बघतोय. पालघर जिल्ह्याकडे आपण आज जाणार आहोत आणि तिथली परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझे सहकारी मनोज सातवी हे माझ्यासोबत आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू आणि जव्हार या नगरपरिषदांसाठी निवडणूक झाली, तर वाडा नगरपंचायतीची निवडणूक झाली. मनोज, या निवडणुकांसाठी खरं तर शिंदे सेना आणि भाजप यांची युती होणार होती, मात्र ती झाली नाही. नेमकं काय झालं की या दोन पक्षांमध्ये, जे महायुतीमधले घटक पक्ष आहेत, सत्तेतले पक्ष आहेत, या दोन पक्षांमध्ये बिनसलं.
नक्कीच श्रीरंग, पालघरमधले पालघर, डहाणू, जव्हार आणि वाडा या सर्व ठिकाणचे निकाल जवळपास स्पष्ट झालेले आहेत आणि अतिशय प्रतिष्ठेच्या ठरलेल्या जव्हार, माफ करा, जव्हार पेक्षा पालघर आणि डहाणू या अतिशय प्रतिष्ठेच्या निवडणुका ठरलेल्या आणि दोन्ही ठिकाणी शिवसेना शिंदे गटाने बाजी मारलेली आहे. आपण म्हणताय त्याप्रमाणे पालघरमध्ये म्हणजे सत्तेत, राज्यात सत्तेत एकत्र असलेल्या शिवसेना आणि भाजप हे युतीच्या तयारीत होते. मात्र भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत जे डहाणू नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते, यांनी ह्या युतीमध्ये फोडा घातल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलेला आहे आणि याच मुद्द्यावरून जी युती होती ती तुटल्याचं बोललं जात आहे आणि जो भाजपच्या नेत्यांचा अहमपणा होता, मगरुरी होती, ती त्याच्या विरोधात ही संपूर्ण लढाई लढल्याचं शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं. या संदर्भात जे म्हणजे मुख्यमंत्री असतील, प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या पालघरमध्ये तीन सभा झालेल्या होत्या, त्यानंतर म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील पालघरमध्ये चार सभा झालेल्या होत्या. पालघर आणि डहाणूमध्ये एकंदरीत बघितलं तर मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, भाजपचेच म्हणजे पालकमंत्री असलेले गणेश नाईक आणि खासदार डॉक्टर हेमंत सवरा हे स्वतः तळ ठोकून होते. मात्र या पालघरमध्ये एकंदरीत आपण जर विचार केला तर भाजपला सर्वात जास्त म्हणजे एकोणपन्नास ठिकाणी यश मिळालेलं आहे. एकोणपन्नास नगरसेवक भाजपचे जिंकून आलेले आहेत. असं असताना भाजपचे स्थानिक नेतृत्व म्हणजे नगराध्यक्ष पदाचे डहाणूचे उमेदवार जे आहेत त्यांना कुठेतरी नाकारलेलं आहे. त्याचप्रमाणे पालघरच्या उमेदवाराला देखील नाकारलेलं आहे आणि ही युती तुटण्यामागची जी कारणं होती तीच ही म्हणजे हा विजय आहे तो हातातून निसटण्याची भाजपची कारणं देखील म्हणता येतील.
बरं, ज्या व्यक्तीमुळे ही युती तुटल्याचं बोललं जातं ते रजपूत देखील पराभूत झाल्याचं कळतंय.
श्रीरंग, नक्कीच भरत राजपूत म्हणजे आपण जर डहाणू नगर परिषदेचा विचार केला तर डहाणू नगर परिषदेमध्ये सत्तावीस जागांपैकी सतरा जागा अशा बहुसंख्य जागा या भाजपने जिंकलेल्या आहेत. मात्र भरत राजपूत हे नगराध्यक्षपदी लोकांनी भाजप पक्षाला डहाणूमध्ये स्थान दिलेलं आहे, पसंती दिलेली आहे. मात्र व्यक्ती म्हणून, एक नेता म्हणून भरत राजपूत यांना सपशेल नाकारलेला आहे आणि त्यामुळं जवळपास चार हजारापेक्षा जास्त मताधिक्याने स्थानिक नेते जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते राजू माची, त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाने देखील सहकार्य केलेलं होतं. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गट असेल, शिवसेना ठाकरे गट असेल किंवा सीपीएम यांनी देखील छुप्या पद्धतीने मदत केलेली होती आणि भरत राजपूत यांचा अहंकार अहंकार आहे तो पाडण्यासाठीच सर्व पक्ष एकत्र आल्याचं थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील सांगितलेलं होतं. आणि शिवसेनेचे जे स्थानिक म्हणजे जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांनी देखील हाच मुद्दा घेऊन सर्व शिवसेनेचे जे नेते होते आणि डहाणूकर जनता होती ही त्याच्यात म्हणजे एक दिलाने मोठ्या संख्येने म्हणजे भरत राजपूत यांच्या विरोधात गेली होती आणि भरत राजपूत हे मागचे नगराध्यक्ष देखील होते, परंतु त्यांची जी एकाधिकारशाही आहे, अहंकार आहे, ह्याच मुद्द्यावर त्यांना जनतेने नाकारल्याचं बोललं जात आहे.
बरं, आपण पालघरचा संपूर्ण विचार केला तर कुठल्या पक्षाचे किती नगरसेवक आलेले आहेत आणि किती नगराध्यक्ष झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय?
श्रीरंग श्रीरंग पालघरचा पूर्ण पालघर जिल्ह्याचा विचार केला तर सुरुवातीला आपण ज्या महत्वाच्या नगर परिषदा आहेत, पालघर आणि डहाणू नगर परिषद या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा फडकलेला आहे. मात्र <coughs> मात्र मात्र संख्याबळाचा विचार केला तर पूर्ण जिल्ह्यामध्ये शिव भाजपचे एकोणपन्नास नगरसेवक विजयी झालेले आहेत. त्यानंतर त्या खालोखाल शिवसेना शिंदे गटाचे एकवीस नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि त्याच्या खालोखाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चार नगरसेवक आहेत, शरद अजित पवार गटाचे आठ न चार नगरसेवक आहेत आणि शरद पवार गटाचे दहा नगरसेवक आहेत. केवळ वाडा नगर परिषद नगरपंचायतीमध्ये काँग्रेसची एक जागा निवडून आलेली आहे. अशा पद्धतीचं हे संख्याबळ निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र जास्तीत जास्त नगरसेवक ज्या पक्षाचे निवडून आलेले आहेत त्या पक्षाला सत्ता मिळवण्यासाठी महत्वाच्या म्हणजे डहाणू आणि पालघर या ठिकाणी महत्वाच्या ठिकाणी सत्ता मिळवता आली नाही. इकडचं जे स्थानिक नेतृत्व आहे, पालघरचा जर विचार केला तर पालघरमध्ये <coughs> जे भाजपचे उमेदवार कैलास म्हात्रे आहेत ते या अगोदर ऐन वेळेवर त्यांनी पक्षप्रवेश केला होता भाजपमध्ये. त्या अगोदर ते शिवसेना ठाकरे गटाचे स्थानिक पदाधिकारी होते आणि या अगोदर ते नगरसेवक म्हणून शिवसेना ठाकरे गटातून देखील होते. ठाकरे गटात असताना त्यांना भाजपने आयात केलेलं होतं. हाच मुद्दा कदाचित असेल की आणि भाजपचा इतर जो प्रचाराचा मुद्दा आहे की त्या भाजपच्या एका उमेदवाराने भाजपच्याच महिला जी कार्यकर्ती होती त्यांच्याबरोबर वाद झाला होता आणि हा वाद थेट पोलिसांपर्यंत झालेला होता. भाजपचा स्थानिक माजी शहराध्यक्ष त्याच्यावर गुन्हा देखील या प्रकरणात दाखल झालेला होता. <coughs> हेच सर्व जे महत्वाचे मुद्दे आहेत ते भाजपच्या पराजयाचे कारण या ठिकाणी झाल्याचं सांगण्यात येत आहे.
बरं, शेवटचा प्रश्न आणि आपण या चर्चेमध्ये थांबूया की या निवडणुकीचे निकाल भविष्यातील राजकीय घडामोडींवर परिणाम टाकणारे कशा पद्धतीने ठरू शकतात?
नक्कीच श्रीरंग, ही जे निकाल आलेले आहेत ते येणाऱ्या भविष्यातल्या येणाऱ्या म्हणजे जिल्हा परिषद पालघर ग्रामीणमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील त्या निवडणुकावर याचा मोठा आणि दूरगामी परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कारण ग्रामीण भागामध्ये ह्या ज्या सर्व नगरपरिषदा झालेल्या आहेत हे जे नेतृत्व आहे म्हणजे भरत राजपूत यांचं जे नेतृत्व आहे, पूर्ण जिल्हाध्यक्ष भाजपचे ते होते, त्याचप्रमाणे कुंदन संखे हे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष होते. या दोन नेत्यांमध्ये जी वाकयुद्ध देखील लागलेलं होतं. मात्र आता ज्या निवडणुकीमध्ये जे यश मिळालेलं आहे म्हणजे शिवसेनेला पालघर आणि डहाणू या दोन नगर परिषदांवर झेंडा फडकवता आला, तर भाजपला जव्हार नगर परिषदेवर आणि वाडा नगरपंचायतीवर झेंडा त्यांचा फडकवता आला. संख्याबळ जरी भाजपचं जास्त असलं तरी पण शिवसेना शिंदे गटाचे जे निवडून आलेले नेते आहेत किंवा नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामुळं जी प्रतिष्ठा पणाला लागली होती त्याच्यात शिवसेना सरस ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि याचा मोठा परिणाम हा येत्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये पाहायला मिळेल.
बर, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
श्रीरंग.
आपण पालघर जिल्ह्याचं चित्र काय आहे ते समजून घेण्याचा मनोज सातवी यांच्याकडनं प्रयत्न करत होतो. एक इंटरेस्टिंग बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. भरत राजपूत यांचा पराभव करण्यासाठी किंवा भरत राजपूत यांचा अहंकार आहे असा त्यांचे विरोधक आरोप करत होते आणि त्यांना पाडण्यासाठी म्हणून शिंदे सेनेच्या उमेदवाराला ठाकरेंच्या शिवसेनेने, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं, सी पी आयनं देखील छुप्या पद्धतीनं पाठिंबा दिल्याचं बोललं जात आहे. आता हळूहळू चित्र स्पष्ट होईल, कोणी कशा पद्धतीने कुठे मदत केली हे देखील कळू कळू शकेल. मात्र या ठिकाणची ही जी लढत आहे ही अतिशय महत्त्वाची टर्निंग पॉईंट ठरू शकतो. पालघर जिल्ह्यातील राजकारणाला एक वेगळं वळण या संपूर्ण निवडणुकीनंतर लागताना बघायला मिळू शकेल. मात्र एकनाथ शिंदे आणि भाजप असा संघर्ष या ठिकाणी झालेला बघायला मिळालेला होता. भाजप संख्येने जरी जास्त असली तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं वाईट कामगिरी केलेली नाहीये आणि त्या ठिकाणी आपली प्रतिष्ठा जी आहे ती काही प्रमाणात का होईना ती वाचवण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला यश आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.